नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या महाराष्ट्रातील बाजारामध्ये कापसाला काय भाव मिळतोय, देशातील बाजारामध्ये कापसाला काय भाव मिळतोय, येणाऱ्या काळामध्ये कापसाचे आणखी भाव वाढतील का, निर आयात निर्यातीचे काय चित्र आहे आणि तज्ज्ञांचे काय मत आहे, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तरी या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. देशातील बाजारात चालू हंगामाच्या पहिल्या तीन महिन्यामध्ये एकशे सोळा लाख गाठी कापसाची शेतकऱ्यांनी विक्री केली. डिसेंबर महिन्यातील बाजारातील दैनंदिन आवक एक लाख ऐंशी हजार गाठीवर होती. जानेवारीतही आवकेचा जोर कायमचा कायम राहण्याचा अंदाज आहे. नंतर मात्र बाजारातील आवक कमी होईल होत जाईल, त्यामुळे कापसाच्या दरातही सुधारणा दिसू शकतो, असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया अर्थात सी एस आयने जानेवारीच्या आपला अंदाज जाहीर केला. सध्या कापूस निर्यात आयातीपेक्षा जास्त दिसते. डिसेंबरपर्यंत देशात चार लाख गाठी कापूस आयात झाली तर निर्यात पाच लाख गाठींची निर्यात झाली. यंदाच्या हंगामात सुरुवातीपासूनच देशातील कापसाचे भाव आंतरराष्ट्रीय बाजारातील भावापेक्षा कमी आहे, त्यामुळे निर्यात जास्त दिसते. राज्यनिहाय कापूस आवकेचा विचार केला तर आतापर्यंत गुजरातमधील शेतकऱ्यांनी सर्वाधिक बत्तीस लाख गाठी कापूस विकला, तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी एकोणीस लाख गाठी कापूस विकला. तेलंगणातील शेतकऱ्यांनी सोळा लाख गाठी कापूस विकला, तर वास्तविक शेतकऱ्यांचा कापूस विक्रीचे प्रमाण यापेक्षा जास्त असू शकतोय, कारण सर्वच कापसाचे नोंद होत नाही, तसेच गावपातळी झालेल्या स्टॉकची माहिती नसते, पण हा कापूस शेतकऱ्यांच्या हातातून गेलेला असतो. तर जानेवारीतही चांगला आवक होणार आहे. आज जानेवारीत महिन्यातही पंचावन्न ते साठ लाख गाठी कापूस शेतकरी विकतील असा अंदाज आहे. म्हणजेच पावणे एकशे पंच्याहत्तर ते दोनशे लाख गाठी कापूस बाजारात आलेला असेल. त्यानंतर शंभर ते एकशे पंचवीस लाख गाठी कापूस शिल्लक राहील. त्यानंतर बाजारातील कापूस आवकही कमी होत जाईल, त्यामुळे बाजारातील भाव वाढू शकतात. आयात आयात फायदेशीर आहे का हे आपण आता बघूया. यंदा उत्पादन घटूनही भाव कमी आहे. पुढील का काळातही आयात करून भाव पाडले जातील अशी चर्चा शेतकऱ्यांमध्ये आहे. पण सध्या देशातील भाव आंतरराष्ट्रीय भावापेक्षा कमी आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात रुईचे क्विंटल भाव एक सतरा हजारांच्या दरम्यान आहे, तर देशातील भाव पंधरा हजारां पंधरा हजार रुपयांपेक्षा काहीसे अधिक आहे. म्हणजेच देशातील भाव जवळपास दहा टक्क्यांनी कमी आहे. म्हणजेच आयात व्हायची असेल तर देशातील भाव वाढायला पाहिजे. कमी भाव असताना आयात जास्तच महागात पडेल. तसेच आयातीवर अकरा टक्के शुल्क आहे. देशात अतिरिक्त लांब धाग्याच्या कापसाची आयात होईल ही तरी दरवर्षी होत असते. या कापसाची देशात टंचाई असते. आयात करूनच या कापसाची गरज भागवली जाते. त्यामुळे सध्या तरी कापूस आयातीच्या देशातील कापूस बाजाराला धोका नाही. उलट महाग आयात करायची असेल तर देशातील भावही वाढायला पाहिजे. ही ही वाढ फेब्रुवारीपासूनच दिसायला सुरुवात होऊ शकते असा अंदाज अभ्यासकांनी दिला.
आवकेचा भावावर परिणाम. उत्पादन घटले पण दैनंदिन आवकेचा दरावर परिणाम. ऑक्टोबर महिन्यातील दैनंदिन आवक सत अठ्ठ्याहत्तर हजार गाठी होती. नोव्हेंबरमधील दैनंदिन आवक एक लाख एकोणीस हजार गाठीवर पोहोचली. नोव्हेंबर प नोव्हेंबरमधील कापूस आवक ऑक्टोबरच्या तुलनेत स सत्तेचाळीस टक्क्यांनी वाढली. डिसेंबर महिन्यातील आवकेचा एक लाख ऐंशी हजार गाठीवर टप्पा गाठला. डिसेंबर महिन्यातील आवक नोव्हेंबरच्या तुलनेत पंचावन्न टक्क्यांनी वाढली व वाढली होती. नोव्हेंबर आणि डिसेंबरमधील आवक उत्पादन कमी असून दरवर्षीप्रमाणेच राहिली. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.